वाढवून सांग.
बायला
वजन वाढवून सांग.
बर.
जरा वजनात सांग, वजनात.
म्हणजे तुझा मोठेपणा सांगू?
हा, माझा वजनात.
काय सांगायचं बाबा?
वजन पडलं पाहिजे.
वजन पडलं पाहिजे.
हा.
काय सांगायचं?
वजन पडलं पाहिजे.
वजन पडलं पाहिजे बाई.
हा.
पडलं पाहिजे.
हा.
बरं, वजन पडण्यासाठी काय केलं पाहिजे?
ज्ञानेश्वरला बोकांडी की.
म्हणजे त्यांना मी बोकांडी घ्यायचं, मग माझं वजन बाईवर पाडायचं.
अरे म्हणजे वजनात, वजनात.
म्हणजे वजन पडलं पाहिजे.
हा.
कॉलर टाईट झाला पाहिजे.
बाईला सांगायचं, बाई.
बाई.
हा लय मोठा माणूस आहे.
लय मोठा माणूस आहे.
मंत्री संत्री पंतप्रधान ह्याच्या दुकानात उदार सामान नेत्यात म्हणायचं.
बर. भाड्या दाढी करायला पैसे आहेत का?
लागला का खरं बोलायला इथं. अरे नुसतं सांग की तू.
नुसतं उगा उगा उगा.
हा, उग उग सांग.
सांगतो की.
उग उग सांगायचं.
बाईला म्हणायचं.
हा.
काय?
ही लय मोठा माणूस आहे.
लय मोठा माणूस आहे.
5-25 रेल्वे घरात लावून आहे द्या.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
मी काय की खेळ नाही बरं.
आला का मग रेल्वे घरात असते का?
अरे वजन वाढवून सांगायचं म्हणल्यावर काय असते?
5-50 रेल्वे घरात लावून आहे त्या.
आणि बाईला म्हणायचं, बाई.
बाई.
सकाळ सकाळ शिला जर चालला.
कशाला?
बाथरूम.
सकाळ सकाळ जर बाथरूमला चालला मग?
तरी चालत जात नाही म्हणायचं. हेलिकॉप्टर घेऊन जाते या.
आणि पंख्यावर बसते आणि सगळ्या गावावर हाकते. काय तुझा मोठेपणा असला असतोय बरे. अन बाईला सांग म्हण, संडास झालं तर चालला तर हेलिकॉप्टर घेऊन जातो.
मला बस.
सर, माझे मी बोलतो. इकडे या का? इकडच्या साईडला या.
इकडे ये ग. मी जातो परडी घेऊन.
आपुलकी म्हणा.
इकडे ये ग. हाक मार, हाक मार.
हाक मारू?
हा, बाईला बोल. बाईला म्हणा, तुम्ही कोणाच्या कोण?
बर.
कुठून आला?
कुठून आला?
तुमचं लगीन झालंय का?
तुमचं लग्न झालंय का?
नवरा किती? आपलं लेकरं किती?
नवऱ्याचं तू विचार.
लेकरं, लेकरं किती?
लेकराचं होय.
हा. जरा जाणतायत म्हणून विचार म्हणलं.
हो बाई, राम राम.
अरे बाई काय म्हणते रे, वाटत काला कुस करून खावा.
अलीकडे बोलो बाईला, अलीकडे बोलो. हो बाई, राम राम.
हा, ते बाई म्हणते वाटीत काला कुस करून खावा.
गप नाही तर आता बाईतून माझं सुरुवात होईल आता.
हा.
आता मध्ये येऊ नको आता. बाई चांगले आहे, आता तू मध्ये यायचं नाही. हो बाई, राम राम. माईक मध्ये म्हणा की मला ऐकू येत नाही, कानात कापूस घातलाय.
कानपूर लाईन बंद आहे बाईची. ए, ही कोण आहे रे? सुशा, ही कोण आहे नेमकी? हिला विचार बर. आओ.
सख्या बहिणी.
तुम्ही काय? या कायच्या? तुम्ही किती जणी आहो ग? ए, 5-50 द्यावा. तू बहीण आहेस का हिची?
सख्या बहिणी.
सुशा.
बहीण आहे का काय आहे?
जरा जवळ या की जवळ.
सुशा अल्ला का या बहिणी बहिणी आहे काय?
काय मला कळत नाही बाबा.
आव.
मला बायातलं काय कळत नाही.
थोडा फॉल्ट वाटायला लागलाय रे.
हा बघ बघ.
ह्या दोघीला दाढी मिशा नाही, हिला दाढी मिशा कशी आली रे?
ते बापाच.
लगा तुला कळत नाही होई.
तो ती बापावर गेली म्हणजे.
नाही नाही, गेली असेल, गेली असेल.
हा, ह्यांची नाव विचार, नाव.
तू विचार, तू विचार.
लगा काय घडवलंय देवानी.
काय रूप घडवलंय?
हा.
हा.
काय घडवलंय देवानी.
अरे वा.
हिला घडवलं असेल.
हिला घडवलं असेल.
ब्रह्मदेवानी.
ब्रह्मदेवानी.
हा.
हिला घडवलं असेल.
विष्णू.
कुठला?
हिंगणीचा. अरे विष्णू देवानी.
विष्णू देवानी.
हा.
विष्णू पाटील आहे म्हणे गावात.
ऐका का विष्णू पाटील? विष्णू देवानी, विष्णू देवानी.
हिला घडवलं असेल.
ब्रह्मदेवानी.
हिला घडवलं असेल.
विष्णू देवानी.
हिला घडवलं असेल.
ह्या नवरदेवानी.
नवरदेव घडवतोय रे.
लगा माझ्या वेळेला देव आई घालून गेलते काय?
ह्याला दोघीला देवाने घडवलंय, ह्याला एकट्याला हे नवरदेवनी.
त्यांची नाव, नाव विचार, नाव.
नाही का?
इकडे.
मन नको.
अरे सख्या बहीण आहो आम्ही, आवळ्या जावळ्या.
आवळ्या जावळ्या आहेत त्या, आवळ्या जावळ्या.
हा.
तुम्ही आळव्या जाळव्या.
एक हा.
तुम्ही जशा तुम्ही तिघी बहिणी आहो, आम्ही पण चार भाऊ आहो.
कुठे काढ बाहेर.
ए, असं कर, थांब थांब, नाव विचार पहिले, नाव.
तुमची नावं सांगा.
नाव.
तोंडानं सांगा, सांगा पटकन.
पंती.
तुझं नाव?
पंती.
देवापुढी पेटवायची का?
तुझं नाव काय?
पंती.
तुझा पंते कुठं आहे?
मेलाय.
गचकलं. पंती.
पंती.
हा.
ही मेणबत्ती.
ए, ही कोण आहे?
मेणबत्ती.
ही मेणबत्ती आहे का?
हा.
तिला अंधारात घेऊन ये.
ही मेणबत्ती.
मेणबत्ती.
आणि हिचं नाव?
अगरबत्ती.
आयला काय नाव ठेवले तिर.
काय काय?
पण ती मेणबत्ती न अगरबत्ती.
तरीच म्हणलं आल्यापासून वास का उठला?
ए, ती शेंट हाणलाय रे, त्याचा वास यायला लागलाय. बाय, जशा तुम्ही तिघी बहिणी आहो का, आम्ही पण चार भाऊ आहो.
आहा. कुठायचं काढ बाहेर.
एक, दोन, तीन आणि चार.
बरं, तुमची नाव?
आमची नाव आहे <laughs> ती सगळ्यात थोरलं.
हा. ही.
हा.
बरं.
ही सगळ्यात मोठ.
नाही नाही, चुकले चुकले.
ए,
मी सगळ्यात बडदा.
हा.
आणि ती जाणत.
जाणत.
आणि ही राहिला गे.
आणि हे झोपते.
ए, मी दोन नंबर आहे, माझा काही संबंध नाही.
आमची नावं विचारली का नाव?
वाघोबा, तुमची नावं सांगा आम्हाला.
मी मोठा हैबती.
वा वा, हैबत्ती.
त्याचं नाव आहे महिपती.
वा वा, मैपत्ती.
असं कर.
हा.
बाया दोघी पण चांगल्या आहेत त्या.
होय की.
ती तुझी तू तिकड तिचं बघ.
हा.
बायला पटवा असं नाव सांग माझं.
काळजीच करू नको.
हा.
तुझं नाव सांगितलं की बाई ना इथंच बैठक बसवली पाहिजे लग्नाची.
हा, असं कर. पैसे घे पण माझं नाव चांगलं सांग.
हा. बघू दे.
हा, घे.
कुठं आहे इथं?
फोन पे वर सोडतो.
दिशांकर्याला सोड.
हा, सांग सांग.
ती मोठा हैबती, माझं नाव आहे महिपती.
महिपती.
हे 3 नंबर.
काय नाव आहे?
बस, मला चहा ना.
आ, इकडे इकडे इकडे.
त्यासाठी आणलाय
हा, सांग सांग सांग.
ती मोठा हैबती.
महिपती.
माझं नाव आहे महिपती.
महिपती.
ही 3 नंबर.
नाव काय?
ह्याचं नाव आहे रगत पिती.
मी रगत पिते.
रघुपती म्हणलं. तुला ऐकायला कमी येतंय का रे? रघुपती म्हणलं, रघुपती.
का रगत पिते?
रघुपती, तुला ऐकायला कमी येत या.
बायला काय वाटलं?
ए! तिकडे जाऊ लागलंय.
बायला काय वाटलं असेल मग?
काय नाही, रडू नको, गप गप. सकाळी लाडू खायला देतो लग्नात.
जामुन आहे, लाडू पण झाले.
हा, जामुन आहे काय? हा, गुलाब जामुन आहे मग आपलं गुलाबजामुन. सुशा बाई, इकडे या. ती मोठा हैबती.
हैबती.
माझं नाव आहे महिपती.
महिपती. आणि ह्याचं?
रघुपती.
वा वा, रघुपती.
रघुपती.
कसा बसला बिगर सोंडचा गणपती, लावा तुमची उदबत्ती.
संपलं होय. उदबत्ती कशाला आई घालत अशी काय?
सुशा, चहाचा वास आला का तुला?
चहाचा वास यायला की.
चहा नाही लाव चहा.
येऊ द्या चहा.
चहा घेऊन यावं.